लागलं ना बाई. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण चला शिकूया इंग्रजी. आपल्याला इंग्लिश शिकायचं आहे ना सर्वांना? तर कुठलंही मराठीतलं वाक्य झटकन आपल्याला इंग्लिशमध्ये करता आलं मग त्यासाठी छोटे नियम आहे ते.
पाहिजे.
जसं कर्ता, कर्म, क्रियापद असं मराठीमध्ये असते, तसं इंग्लिशमध्ये नसतं. इंग्लिशमध्ये कर्ता, क्रियापद, कर्म असं असते. म्हणून आपण त्याला नंबरिंग दिलेलं आहे 1, 3, 2 इंग्लिशमध्ये. आणि त्या पद्धतीनं आपण जर केलं तर आपली वाक्यरचना चुकणार नाही. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नॉट असणारे जास्त बघणार आहोत, म्हणजे नकारार्थी वाक्य आपण पाहणार आहोत. चला, आताचं वाक्य आहे, आम्ही ते करून बघितलं. आम्ही, बघा, आम्ही ते करून बघितलं. आम्ही ते करून बघितलं. बघा, एखाद्या वेळेस तुमची आई वगैरे असे म्हणतात की नाही, आम्ही ते करून बघितलं है ना. मग असं वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता आलं पाहिजे. आम्ही ते करून बघितलं. बघा, ह्याला आपण नंबरिंग देऊ. करून बघितलं हे 1, 3. कधीही बघा, किती मोठं वाक्य असलं तर त्याचे आपण गट पाडतो, 1, 2, 3. बघा, 1, 2, 3. आता काय करायचंय मग? इंग्लिशमध्ये वाक्य करत असताना 1 नंबरचं घ्यायचं, नंतर 3 नंबरचं घ्यायचं आणि मग 2 नंबरचं.
2 नंबर.
आम्हीला शब्द वी, WE. लक्षात ठेवा, वी म्हणजे आम्ही. सांगा.
WE.
हा, हे पाठ करून या. WE, we म्हणजे आम्ही. आता मला सांगा, वाक्य कोणत्या काळातलं? आम्ही ते करून बघितलं, भूतकाळातलं आहे, बरोबर. मग करून बघणे, करणे, करणेला शब्द आहे ट्राय, TRY, try म्हणजे प्रयत्न करणे. आणि मग इथं काय शब्द येईल करून बघितलेला? ट्राईड. काय शब्द येईल? ट्राईड. कारण वाक्य कोणतं होतं? भूतकाळातलं होतं. TRIED, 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 tried. कारण भूतकाळातलं वाक्य आहे. आम्ही ते करून बघितलं. We tried. आता तेला शब्द तेला शब्द ते.
2, 3.
हे झाले वर्गात क्लासमध्ये हजार वेळा आपण घेतलेला आहे. That.
That.
We tried that. We tried that.
That.
आम्ही ते करून बघितलं.
That. H A T.
झालं? पुढं बघा, पुढचं वाक्य. पुढचं वाक्य मराठीतलं आहे, तो चांगला बोलतो.
तो चांगला बोलतो.
तो चांगला बोलतो. तुमची शब्द संपत्ती कमी आहे, दररोज शब्द पाठ करत चला. तो चांगला बोलतो.
बोलतो.
सांगा ह्याला नंबरिंग कसं करायचं? सांग.
एक एक दोन तीन तीन एक दोन तीन.
हा, तो चांगला बोलतो. तोला शब्द
तो.
तू नाही, तो. सांगा. जसं तीला शब्द आहे शी, SHE, शी म्हणजे ती, मग तोला शब्द ही.
E H
काय कृष्णा, दोन दोन ओळीची साधं पाठ करणं होईना तुम्हाला. ही, याची ही म्हणजे तो.
तो.
तो चांगला बोलतो.
तो बोलतो.
बोलतो, बोलतो. सांगा काय? हा, He talks.
P
TALKS. He talks. आता चांगलेला शब्द काय बरं? चांगल्यामध्ये शब्द काय? चांगला म्हणजे
T.
चांगला, तो चांगला बोलतो. He talks well. WELL, well. Well म्हणजे चांगला. आलं लक्षात? लक्षात आलं का? किंवा he talks good. हा, पुढचं घ्या वाक्य. तुम्ही नंतर लिहून घेत जा बरं, मी थांबणार आहे सध्या, समजून घ्या, लगेच लिहू नका. मी एक पुस्तक वाचलं. आता तुम्हाला हे सगळ्याला सांगता आलं पाहिजे. मी एक पुस्तक वाचलं.
वाचलं.
बघू कोण सांगतंय. सांगा. मी एक पुस्तक वाचलं. हा, खूप सोपं आहे, सगळ्याला सांगता आलं पाहिजे, सगळ्यांचे हात वर असले पाहिजे. मी सांग प्रसन्न.
I
रीड आपलं वाचलं, वाचलेला शब्द read.
I read one book.
हा?
A book.
A book. Very good. काय आता त्याच्यासाठी? I read.
A book.
I read a book. बघा, समजलं? छान. आता मी थांबते, तुम्ही लिहून घ्या.